अगं अक्के, काय सांगत होतीस ग तू?
आता ग बाया, रामायण सांगून झालं म्हणून रामाची सीता कोण काय ग? नाही म्हणजे तुझ्या टकुऱ्यात कांदे ठेवलीत का बटाटे? हा?
तुला ग काय घेणं देणं, सांग तू आपली.
पाणी उकळून छान प्यावं.
ए हे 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 हे. काय पण तुझं शानपण. म्या काय दुखणे करी हाय का बाळतीन?
अगं मग गार करून का पिनास? आणि ते नाही जमलं तर रातच्याला पाण्यात तुरटी फिरीव आणि सकाळच्याला तेच पाणी पी.
तुला ग कुणी सांगितलं हे अक्के?
रेडोने सांगितलं मला बर का, कसं वागावं, कसं राहावं, दुखण्याला लांब कसं ठेवावं, समज त्यो शिकवतोय ना व.
हम्म हम्म हम्म. अक्के, रेडिओच्या जीवावर लई फुरफुरायला लागलीस बघ.
हम्म.
लोकशिक्षणाचं प्रभावी माध्यम आकाशवाणी.
सतारीचे बोल असोत,
की मंजूळ बासरी,
शततारांची संतूर असो,
की मंगल सनई,
लावण्यमयी लावणी असो की भजनी ठेका, आकाशवाणी अवश्य ऐका. आकाशवाणी आपल्याबरोबर प्रत्येक क्षणी.
आकाशवाणी आपल्याबरोबर प्रत्येक क्षणी.
ऐकूया प्रादेशिक बातम्या.
आकाशवाणी पुणे. मंजिरी गानू प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. पीएम कुसुम योजनेअंतर्गत सौर ऊर्जा प्रकल्पांचं पंतप्रधानांच्या हस्ते लोकार्पण. राज्यातही पंचवीसशे मेगावॅट क्षमतेचे प्रकल्प सुरू. ग्राहकाभिमुख सेवा देण्याचं अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांचं बँकांना आवाहन. महाराष्ट्रातील नैसर्गिक आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांसाठी एनडीआरएफमधून भरीव मदत देण्याची केंद्राकडे मागणी. आणि आशिया करंडक क्रिकेटचा अंतिम सामना भारत-पाकिस्तान दरम्यान होणार. आता सविस्तर बातम्या. प्रधानमंत्री कुसुम योजनेअंतर्गत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते काल चार राज्यातल्या सौर ऊर्जा प्रकल्पांचं लोकार्पण दूरस्थ पद्धतीनं करण्यात आलं. यामध्ये महाराष्ट्रातल्या दोन हजार चारशे अठ्ठावन्न मेगावॅट क्षमतेच्या चारशे चोपन्न सौर ऊर्जा प्रकल्पांचा समावेश आहे. पंतप्रधानांनी यावेळी सौर ऊर्जा प्रकल्पातील विविध लाभार्थ्यांशी संवादही साधला. देशात सौर ऊर्जेवर चालणारे कृषीपंप बसवण्यात राज्याचा प्रथम क्रमांक असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी सांगितलं. सौर ऊर्जा प्रकल्पांमुळे शेतीला दिवसा वीज उपलब्ध होत आहे. मागेल त्याला कृषीपंप दिले जात असून शेतकऱ्यांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन मुख्यमंत्र्यांनी केलं.
देशाच्या आर्थिक विकासात आर्थिक संस्थांचा महत्त्वाचा वाटा आहे, असं प्रतिपादन केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी काल पुण्यात केलं. बँक ऑफ महाराष्ट्राच्या एक्क्याण्णवाव्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात त्या बोलत होत्या. बँकांनी ग्राहकाभिमुख सेवा द्यावी, तसंच तंत्रज्ञानाद्वारे बँकिंग सेवा सुधारणं आणि नवकल्पनांना महत्त्व देणं गरजेचं असल्याचं सीतारामन म्हणाल्या. सार्वजनिक क्षेत्रातील बँकांनी लघु उद्योगांसाठी युवकांना कर्ज आणि इतर सेवा द्याव्यात, असंही त्यांनी सुचवलं. सीतारामन यांनी बँक ऑफ महाराष्ट्राच्या नवीन औद्योगिक कार्यालयाचं उद्घाटन आणि झेन लाईफ मोबाईल बँकिंग ॲपचंही लोकार्पण केलं. सेवा आणि सुशासन या मंत्रानं प्रेरित होऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकार परिवर्तन आणि प्रगती साध्य करण्यासाठी अथकपणे कार्यरत आहे. या अनुषंगानं सेवा पर्व या विशेष मालिकेत आज भारताच्या वृद्धिंगत ई गव्हर्नन्स परिसंस्थेद्वारे सरकारनं केलेल्या विनासायास, पारदर्शी आणि समावेशक डिजिटल अनुभवाबद्दल जाणून घेऊ.
सार्वजनिक सेवांपासून वित्तीय सक्षमीकरणापर्यंत भारताची ई गव्हर्नन्स परिसंस्था नागरिकांच्या अनुभवाची व्याख्या बदलत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दूरदृष्टीने मार्गदर्शित तंत्रज्ञानामुळे सरकारचा कारभार आता अधिक सहज प्राप्य आणि समावेशक झाला आहे. पंतप्रधान म्हणतात त्याप्रमाणे ई गव्हर्नन्स सुलभ, परिणामकारक, परवडणारा आणि पर्यावरणपूरक अनुभव बनला आहे.
मेरे हिसाब से e governance, easy governance, effective governance, economical governance, environment friendly governance, ये बहुत ही सरल है, बहुत ही उपयोगी है और आज के समय में जब समय की कठिनाई है तो कम समय में करने वाला काम इससे होता है।
जनधन, आधार आणि मोबाईल ही त्रिवेणी भारताच्या सुविकसित डिजिटल व्यवस्थेची गुरुकिल्ली बनली आहे. थेट लाभ हस्तांतरासाठी या त्रिवेणीचा वापर करून सरकारी लाभ, सबसिडी आणि रक्कम थेट लाभार्थ्याच्या खात्यात पाठवली जाते. ई केवायसीमुळे आधार आधारित पडताळणी तत्काळ, कागदविरहित तसंच घोटाळामुक्त पद्धतीनं होते. सरकारी ई मार्केट म्हणजेच जेमनं खरेदीत क्रांती आणली आहे. तसंच लक्षावधी लघुव्यवसाय, महिला उद्योजक आणि स्टार्टअप्स यांची भरभराट होत आहे. उमंग ॲप सरकारी सेवा घेण्यासाठी एकमेव मंच आहे. डिजी लॉकरमध्ये डिजिटल कागदपत्र साठवता येतात. भाषिणीमुळे भाषांदरम्यान संवाद साधता येतो आणि I got कर्मयोगी एक मुख्य डिजिटल शिक्षण मंच आहे. सरकार आणि जनता यांच्या दरम्यान तंत्रज्ञान एक पूल बनले आहे. या सर्व मंचांमुळे कारभार आता काउंटर्सवर आणि व्हरांड्यात सीमित न राहता डिजिटल, समावेशक आणि पारदर्शी पद्धतीनं भारताच्या प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचत आहे.
हे प्रादेशिक बातमीपत्र आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून देण्यात येत आहे.
महाराष्ट्रात झालेली अतिवृष्टी आणि त्यामुळे झालेलं शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान यासाठी एनडीआरएफमधून भरीव मदत देण्यात यावी अशी मागणी करणारं सविस्तर निवेदन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शहा यांना दिलं आहे. याबाबत केंद्र सरकारला सविस्तर प्रस्ताव लवकरच पाठवला जाईल असंही या निवेदनात म्हटलं आहे. कालपर्यंत सतरा लाख हेक्टरवरील पिकांचे पंचनामे झाले असून लवकरच यासंदर्भात शासन निर्णय निघेल असं आश्वासन महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी काल नागपुरात दिलं. पडलेली घरं, खरडलेल्या जमिनी यासाठी शेतकऱ्यांना स्वतंत्र मदत मिळणार असून आपत्ती व्यवस्थापन निधीतून वाटप सुरू झालं असल्याचं त्यांनी सांगितलं. पुण्यात झालेल्या राज्यस्तरीय बैठकीत आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी अधिकारी कर्मचाऱ्यांना सतर्क राहण्याचे आदेश दिले. धाराशिवमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी परिस्थितीची पाहणी केली. धाराशिवमधील पूर परिस्थितीचा आढावा आमच्या प्रतिनिधीकडून.
धाराशिव जिल्ह्यात मागील आठवड्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे जिल्ह्यातील तीनशे त्रेसष्ट गावं बाधित झाली असून दोन लाख सव्वीस हजार सातशे सहा हेक्टर क्षेत्रावरील शेती पाण्याखाली गेली आहे. या अतिवृष्टीचा फटका एक लाख अठ्ठ्याण्णव हजार शेतकऱ्यांना बसला आहे. अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या परिस्थितीत विविध ठिकाणी अडकून पडलेल्या चारशे अठ्ठ्याण्णव नागरिकांची राष्ट्रीय आपत्ती निवारण पथक तसंच जिल्हा आपत्ती प्राधिकरणाच्या पथकानं आणि लष्कराच्या जवानांनी सुटका केली आहे. बाधित क्षेत्रांचे पंचनामे युद्ध पातळीवर सुरू आहेत. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार तसंच आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन यांनी धाराशिव जिल्ह्यातील विविध भागांना भेटी देऊन राज्याचे परिवहन मंत्री तथा धाराशिवचे पालकमंत्री प्रताप सरनाईक यांनी आपत्तीग्रस्तांच्या कुटुंबियांना मदत करण्यासाठी जीवनावश्यक वस्तूंचं वाटप देखील केलं. याशिवाय परंडा तालुक्यात अनेक गावात नागरिकांना वैद्यकीय सुविधा आणि अन्नाची पाकिटं पुरवण्यासाठी संघाचे स्वयंसेवक रात्रंदिवस मेहनत घेत आहेत. देवीदास पाठक, आकाशवाणी वार्ताहर, धाराशिव.
सोलापूर जिल्ह्यात सीना कोळेगाव प्रकल्पाच्या अधिकाऱ्यांनी पूर नियंत्रण व्यवस्थापनामध्ये समन्वय ठेवला नाही, त्यामुळे हा पूर आल्याच्या तक्रारी आल्या असून या अनुषंगानं चौकशी करण्यात येईल असं आश्वासन पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिलं. बीड जिल्ह्यातही अतिवृष्टीमुळे गंभीर परिस्थिती निर्माण झाली आहे. बीडमधील पूरस्थितीचा आढावा आमच्या प्रतिनिधीकडून.
बीड जिल्ह्यात सलग पाच दिवस झालेल्या मुसळधार पावसामुळे जिल्ह्यातल्या दोनशेहून अधिक मध्यम आणि लघु प्रकल्पांना पुराचा गंभीर धोका निर्माण झालेला आहे. अतिवृष्टीमुळे जिल्ह्यातील तलाव, बंधारे, रस्ते आणि पुलांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेले आहे. तसंच लाखो हेक्टर शेतजमीन खरडून वाहून गेले आहेत. माजलगाव प्रकल्प हा शंभर टक्के भरलेला असून इतर एकशे सदुसष्ट मध्यम आणि लघु प्रकल्प शंभर टक्के भरून वाहून जात आहेत. दोन दिवसापूर्वी झालेल्या अतिवृष्टीमुळे केज आणि माजलगाव तालुक्यातील नदीपात्राजवळील गावामधल्या नागरिकांना पुराच्या परिस्थितीचा धोका निर्माण झाला असल्यामुळे या नागरिकांना स्थलांतरित करण्यात आलं. बीड गेवराई तालुक्यातील पूर परिस्थितीत अडकलेल्या चाळीस पेक्षा अधिक नागरिकांना एनडीआरएफच्या जवानांनी शर्थीचे प्रयत्न करून सुरक्षित ठिकाणी हलवले. तसेच मागील आठवड्यामध्ये आष्टी तालुक्यातील कडा नदीला महापूर आल्याने अनेक गावांना पाण्याने घेरलं होतं. या गावामधील नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हेलिकॉप्टरच्या सहाय्याने स्थलांतरित करण्यात आले. आकाशवाणी बातमीसाठी बीडहून रवी उबाळे.
बुलडाणा जिल्ह्यात पालकमंत्री संजय सावकारे, हिंगोली जिल्ह्यात शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे तर नांदेड जिल्ह्यात जलसंधारण मंत्री संजय राठोड यांनी बांधावर जाऊन परिस्थितीची पाहणी केली. धुळे तालुक्यातील बोरीपट्ट्यात गेल्या तीन दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसानं कापूस, मका, बाजरी, ज्वारी, भाजीपाला आणि फळबागायतीचं मोठं नुकसान झालं आहे. गडचिरोली शहरासह जिल्ह्याच्या विविध भागात कालपासून मुसळधार पाऊस पडत आहे. भारतीय लष्कराच्या दक्षिण मुख्यालयानं स्थानिक प्रशासनाच्या सहकार्यानं धाराशिव, परभणी, बीड आणि सोलापूर जिल्ह्यांमध्ये पूरग्रस्तांसाठी मोहिमा राबवल्या तसंच तातडीची मदत पोहोचवली. पूरग्रस्तांना मदत म्हणून स्थानिक स्वराज्य संस्थेतल्या प्राथमिक शाळेच्या शिक्षकांनी एक दिवसाचं वेतन देण्याचा निर्णय घेतला आहे. पुढील पंचवीस वर्षात जागतिक अर्थव्यवस्थेचा एक मोठा भाग बनू शकतील अशा उदयोन्मुख क्षेत्रांना Make in India two point zero उपक्रमात मुख्य प्राधान्य दिलं जाईल, असं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी काल सांगितलं. ते मुंबईत एका पुरस्कार सोहळ्यात बोलत होते. भक्कम आर्थिक कामगिरी आणि राजकीय स्थिरता या आधारे दीर्घकालीन सुधारणांवर भर दिला जात आहे, असं शहा यावेळी म्हणाले. पंडित दीनदयाळ उपाध्याय यांची जयंती काल देशभरात अंत्योदय दिवस म्हणून साजरी करण्यात आली. उपाध्याय हे एकात्म मानवतावादाचं मूर्तिमंत प्रतीक असल्याचं उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन यांनी समाजमाध्यमावरील संदेशात म्हटलं आहे. तर उपाध्याय हे मानवतेचे पुजारी होते, अशा शब्दात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना यांनी त्यांना आदरांजली वाहिली आहे. आशिया चषक क्रिकेट स्पर्धेच्या सुपर फोर फेरीत काल पाकिस्ताननं बांगलादेशचा चौदा धावांनी पराभव करत अंतिम फेरी गाठली. प्रथम फलंदाजी करताना पाकिस्ताननं वीस षटकात आठ बाद एकशे पस्तीस धावा केल्या. प्रत्युत्तरादाखल बांगलादेशचा संघ एकशे चोवीस धावा करू शकला. अंतिम सामना भारत आणि पाकिस्तान यांच्यात परवा अठ्ठावीस तारखेला खेळला जाईल. हवामान. बंगालच्या उपसागरावर तयार झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे राज्याच्या विविध भागांमध्ये आजपासून तीन दिवस ढगाळ हवामान आणि पावसात वाढ होण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. शेवटी पुन्हा ठळक बातम्या. पीएम कुसुम योजनेअंतर्गत सौर ऊर्जा प्रकल्पांचं पंतप्रधानांच्या हस्ते लोकार्पण. राज्यातही पंचवीसशे मेगावॅट क्षमतेचे प्रकल्प सुरू. ग्राहकाभिमुख सेवा देण्याचं अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांचं बँकांना आवाहन. महाराष्ट्रातील नैसर्गिक आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांसाठी एनडीआरएफमधून भरीव मदत देण्याची केंद्राकडे मागणी. आणि आशिया करंडक क्रिकेटचा अंतिम सामना भारत पाकिस्तान दरम्यान होणार. आकाशवाणी पुणे केंद्रावरचं प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.